बीड जिल्ह्यातील ओबीसी जनतेने ओबीसी बहुजन पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, प्राध्यापक टी पी मुंडे यांचे पत्रकार परिषदेतून आवाहन. ओबीसीच्या न्याय हक्कासाठी, आरक्षणासाठी ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना झाली असून बीड येथून यशवंत अण्णा गायके यांची उमेदवारी जाहीर केली. ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक टी पी मुंडे सर यांनी बीड येथील नीलकमल हॉटेल येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत उमेदवारी जाहीर केली. O B C, V J N T, S C, S T, विमुक्त भटके जाती जमाती, बारा बलुतेदार अलुतेदार यांनी ओबीसी बहुजन पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून लोकसभेत पाठवावे, असे आवाहन बीड जिल्ह्यातील जनतेला राष्ट्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक टी पी मुंडे यांनी केले आहे.
पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी ही ऑल इंडियावर आपण रजिस्टर केलेली आहे आणि म्हणून त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक टी पी मुंडे आणि महासचिव चंद्रकांत बावकर आणि कॅशियर म्हणजे त्याला कोषागार जे म्हणतो आपण ते जे डी तांडे, ही एकंदर अशी आहे कोर कमिटी आहे सगळी. आणि म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये जवळपास चौदा जागा आपण ओबीसी बहुजन पार्टीनं उभ्या केलेल्या आहेत. त्या उभ्या केलेल्या ज्या जागा आहेत ते नंबर एक सांगली पका प्रकाश शेंडगे यांना, बारामती श्री महेश भागवत, सातारा श्री राजू कोरडे, बीड यशवंतराव गायके यशवंतराव गायके, जालना डॉक्टर तानाजी भोजने, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव अर्जुन सलगर, हिंगोली ॲडव्होकेट रवी शिंदे, अहमदनगर दिलीपराव खेडकर, शिर्डी श्री अशोक आल्हाट, बुलढाणा नंदुभाऊ लवंगे, माढा श्री लक्ष्मण हाके, उत्तर मध्य मुंबई शांताराम दिघे, लातूर पंचशील कांबळे, ठाणे मल्लिकार्जुन पुजारी असे हे चौदा ओबीसी बहुजन पार्टीतर्फे आपण उभे केलेले आहेत. आपण इथं पाच सहा लोकांना पाठिंबा दिलेला आहे. ते आहे अकोला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना आपण पाठिंबा दिला आहे. याचं कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीला आरक्षण दिलंय, एससीला दिलंय, भटक्या विमुक्ताला दिलंय आणि म्हणून त्यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणून आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे. यवतमाळ वाशिम यवतमाळ वाशिम मध्ये आमचा जो उमेदवार होता तो ओबीसी होता आणि त्या ठिकाणी त्याचा फॉर्म थोडा आमचा चुकला आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी ॲडव्होकेट चव्हाण यांची पार्टी आहे, त्यांचे उमेदवार डॉक्टर अनिल राठोड यांना आम्ही पाठिंबा दिला. कोल्हापूर शाहू महाराज छत्रपती, ज्या छत्रपती शाहू महाराजांनी ओबीसीना, एससीना, भटक्या विमुक्ताला त्या काळामध्ये त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून त्यांचे त्यांचे जे वंशज आहेत ते कोणत्याही पक्षातर्फे उभा राहू, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही. आम्ही छत्रपती शाहू महाराजांचे वंशज आहेत, त्यांनी आम्हाला ओबीसीला, एससीला सर्वांना आरक्षण दिलेलं होतं म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला जाहीर केलेला आहे. भंडारा गोंदिया श्री प्रदीप ढोबळे यांना आपण पाठिंबा दिलेला आहे आणि परभणीमध्ये श्री महादेवराव जानकर यांना आम्ही पाठिंबा दिलेला. या ठिकाणी आमचा कॅन्डिडेट होता, परंतु असं झालं की त्यांचा फॉर्म चुकल्या गेला आणि मग आपण तिथं काय करावं, तर मग जे ओबीसीच्या आंदोलनामध्ये आमच्या बरोबर अग्रेसर होते त्या म्हणून त्यांना महादेव जानकरांना आपण पाठिंबा दिलेला आहे.
आज आता या यांना पाठिंबा जाहीर होतोय मुंबईवरून. नांदेड सुरेश गोपीनाथ राठोड हे महाराष्ट्र आघाडी आघाडीचे महाराष्ट्र आघाडीचे उमेदवार आहेत. ते सुरेश गोपीनाथ राठोड यांना मी पाठिंबा दिलाय तिथं. त्या ठिकाणी आमचा जो उमेदवार होता त्यांनी आमच्याकडून मी घेतलं आणि प्रकाश अण्णा.